दात बीत घसा, आंघोळ करा, आता खारीवाला येईल, चहा पिया लवकर लवकर. आमच्याकडे खारीवाला येतो ना, त्याच्याकडे ते खाऱ्या वगैरे मस्त लागतात एकदम. टोस्ट, खारी, बटर मस्त लागतात. आता थोड्याच वेळात येणार आहे तो, आम्ही त्याची वाट बघायला इकडे बाहेर बसलोय, पण अजून आला नाही. येईल का तुम्हाला दाखवीन हा खारीवाला.
खारी घेतील, खाऱ्या खातील, पण छान खाऱ्या चांगल्या लागतात.
चहा, खारी खारी बटर खाल्यावर मग नाश्ता झाला का मग चपाती नको, काय नको, दुपारचा जेवण पाहिजे. खारी खायला.
खारी लाल में दूँ कि मीडियम दूँ? कैसा भी दूँ, सब चलेगा।
वाटतं तुम्ही चाय पितोय, तुम्ही पण पियाला या, खाली खायला या.
खारी मस्त आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निर्मळ गावामध्ये जात आहोत महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये. तर तुम्हाला आम्ही दाखवतो मंदिर. आता आपण पोचलो निर्मळ गावामध्ये. पोचलो म्हणजे आलो गावामध्ये, एंट्री केली निर्मळ गावामध्ये. दोन गाड्या गेल्या पुढे, आता ही तिसरी गाडी मागे. वळणाचा रोड.
आता पोचलो आपण गावात. इथे हे आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर. थोड्या वेळाने आपण इकडे येऊया.
तर आता आम्ही चालले मंदिरात. मंदिरात पोचले आहेत आम्ही.
आम्हाला या देवीबद्दल माहिती पाहिजे, तर थोडी माहिती देतील का?
ही देवीची माहिती म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा असं दगडसारखा हा होता. तर आम्ही लहान मुलं सर्व त्याच्यावरती रेतीचा भुक्कडा घेऊन आम्ही त्याच्यावरतीच मसाला तयार करायचो, म्हणजे खेळण्यासाठी. तेव्हा माहिती नव्हतं काही देवीच आहे असं, आणि त्याच्यावरती आम्ही खेळायचो वगैरे.
खेळण्यासाठी.
पण त्या देवीने आम्हाला तसं काय म्हणजे असं हे पण केलं नाही. आणि त्याच्यानंतर मग आमच्या गावामध्ये ते स्वाध्यायचा एक स्वाध्याय असतो ना, तो भरवायला हे केलं. मग ते राजूभाऊ म्हणून होते, ते यायला लागले आणि मग त्यांनी ही जागा म्हणजे हे केली का इकडे आपण स्वाध्याय चालू करायचं असं. मग त्याच्यासाठी आम्ही शेतातली जाऊन माती वगैरे आणून ना मग ते असं छोटंसंच भरतासारखं म्हणजे हे केलं. आणि मग इकडे सोमवारच्या दिवशी स्वाध्याय चालू करायला लागले.
थोडं आईंना काय माहिती असेल तर तुम्ही पण थोडं सांगा.
आम्ही पण असंच म्हणजे कुडाच होता, आम्ही सारवण पुरवण करायचे. येऊन साथ द्यायला आले का सारवण बिरवण करायचे, ते माती वगैरे ते असं टाकून टाकून मग ते पूर्वीपासून थोडं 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 असं राजूभाऊ वाढवत गेला, मग साध्या होत गेला, मग थोडं घर हे पत्र्याचं केलं, मग त्याच्यानंतर आता हे मंदिर झालं.
हे एवढं मोठं मंदिर झालं असं ते सगळं.
पहिला हे मंदिरच होतं का पहिला झोपड होतं? म्हणजे घर कुडांचा होता का?
नाही, असं झोपडं होतं, झोपडं होतं.
कुडाचं होतं पहिलं पूर्वी.
मग त्याच्या असं आस्ते आस्ते आता ना हे मंदिर एवढं मोठं झालं.
पहिला एक कुडांचाच होता.
हा, कुडांचंच
पहिलं कुडाचं होतं.
कुडाचं म्हणजे पहिले असं सपाट जमीन होती असं कुडं म्हणजे काय?
धावलांचं म्हणजे पहिला आपला धावलांचा होता, नंतर कुडांचं झालं.
म्हणजे पहिला धावला तर म्हणजे बनवलं तसा खोपट तसा होता बनवलं,
हा.
खोपे खोपे केलेले.
म्हणजे जुना जुना घर होता तसा होता.
हा, खोपे लावलेले म्हणजे
हा, जुना घर तसं.
हा हा.
असं झावल्या हे करून ना त्यांनी दिलेले ते पैसे आणि त्याच्याने यांच्या
स्वाध्यामध्ये पहिले अगोदर केलं ते
अनिल भाऊ, गोटू भाऊ वगैरे हे, अनिल भाऊ, गोटू भाऊ, भारतीताई, मेघाताई
काम केलेलं असं.
भाल्या भाऊ
ह्याच, हा भाल्या भाऊ ह्यांनी सर्वांनी यासाठी खूप म्हणजे मदत केलेली आहे.
असं.
ते पण येऊन ना आमच्याबरोबर मातीची टोपली घेऊन ना लागायचे.
त्यांनीच म्हणजे मंदिराला सगळी सोय केली.
सुरुवात त्यांच्यापासून म्हणजे झाले असं.
ते आणि आता पंकज भाऊनी पण म्हणजे केले असं, म्हणजे आमचे भाऊ आहेत पण पण अजून आता
25 का 30 वर्ष म्हणजे स्वाध्याय चालू आहे. हल्लीपर्यंत चालू आहे.
हां. आणि असेच आमच्याकडे यायचे. मग मंदिराचं माहिती पडलं का इथे देवी आहे म्हणून खूप जण आम्हाला यायचे का आम्ही तुम्हाला मंदिर बांधून देतो, मग म्हणजे ते मंदिर तुमच्या ह्याच्यात होईल. पण ही देवी आहे ती अशीच आमच्या आईवडील, आमचे काका बाबा हे होते, यांना सांगून की आमच्या स्वप्नामध्ये आलेली का ह्या देवीचं म्हणजे आम्हाला 5 वर्ष पूजा करायची आहे, यात्रा भरवायची आहे आणि आम्ही पूजेला आम्हाला द्या. आणि त्या कलमच्या लोकांनी असंच 5 वर्षासाठी एकविराचं देऊळ मागून आज कायमस्वरूपी त्यांनी घेतलं. म्हणून आम्ही हे आमचं महालक्ष्मीचं मंदिर आम्ही दुसरे आमच्याकडे यायचे असे बांधायला की द्या आम्ही बांधून देतो, मग तुमचं मंदिर होईल. मग आम्ही सांगितलं नाही, देवीची जेव्हा इच्छा होईल तेव्हा ती स्वतःहून बांधून घेईल. आणि आज देवीनी पंकज भाऊच्या रूपाने आणि आमदार हितेंद्र ठाकूरच्या कृपेने आज एवढं मोठं मंदिर झालेलं आहे. कारण नाही कुठली ट्रस्टी ठेवली नाही कुठले, आणि जे काय करतात आम्ही गावकरीच करतो.
कशी झाली म्हणजे म्हणजे कसं काय ते देवी इथे आपल्या इथे स्थान घेतलं त्यांनी?
अगोदर म्हणजे एक बाई आलेली ना, तिच्या अंगात यायचं ना, इकडची होती बोलिंजवरची, तर तिच्या घरी अंगात यायचं, पण ती देवी कुठून कुठे आहे ते माहिती नाही.
कुठे ते माहिती नाही.
तिला हे दिसायचं कुडांचं घर वगैरे आणि देवीची मूर्ती वगैरे दिसायची, ते कुठे आहे ते तेवढंही नाही. मग जेव्हा असं तिच्या अंगात येतं, तर एकदा असं अंगात आले आणि डायरेक्ट ती इकडे आलेली ना, तेव्हा हे झोपड्यासारखं होतं, कुडाचं घर होतं. तेव्हा मग ती बोलली का म्हणजे हे महालक्ष्मीचं आहे, मी रागाने गेलेली डहाणूला, पण आता परत आले असे इकडे.
बरं.
तरी पण आता किती वर्ष झाले असतील इकडे हे चालू?
हे चालू तर आम्ही आज 25 वर्ष झाले, 25 जास्त वर्ष.
25 वर्षापासून चालू होतं मंदिर.
हां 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 हो हां.
तुम्ही स्थापना केली आहे मंदिराची. म्हणजे अजून या मंदिराची अजून जास्तकडे कोणाला माहिती नाही आहे.
नाही, माहिती नाही झालं.
म्हणजे जसं आता थोडं थोडं सर्वांना माहिती पडत चाललंय ना. तरी पण ते म्हणजे ते म्हणजे कशी पूजा वगैरे करता तुम्ही? पूजे वगैरे करायला गावातले सर्व?
हां हां, ते अनिल भाऊ म्हणून आहेत ना, ते येतात सकाळी पूजा करायला आणि आरती वगैरे करायला गावातले आमचे सर्व साफसफाई वगैरे सर्व गावातले येतात.
गावातले सर्व गावातलेच असतात.
हां.
आणि अजून काय म्हणजे ह्याच्याबद्दल आम्हाला ह्या देवीबद्दल काय माहिती मिळेल का?
हे म्हणजे आता एक बाई आलेली ना, तिला त्या देवीकडे तिने म्हणजे नवस माग म्हणजे नवससारखा केला का मला म्हणजे माझी ओटी भर असं.
मागून. हां.
आणि ते पुढच्या वर्षी येत नाही तिथपर्यंत तिची ओटी भरलेली आणि तिने एक छोटासा चांदीचा पाळणा दिलेला आहे.
असं.
आणि एक मुलगी होती, तिचं लग्न जमत नव्हतं ना, तिने पण तिच्याकडे म्हणजे असं मागणं हे केलं आणि नंतर मग तिचं लग्न पण जमून गेलं असं. तिने एक गल्यातलं केलेलं आहे तिने.
मंगळसूत्र वगैरे असं.
हां.
पावती असं तरी समजा हा प्रसन्न आहे देवी.
पावते. हां.
आता आपण जी माहिती घेतली ते या देवींबद्दल घेतलेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला पण जमलं तर तुम्ही येऊ शकता. तुम्हाला मी ॲड्रेस मेन्शन करेन.
काय चालू करतो की फक्त ती वर्षामध्ये चालूच असते पूजा?
नाही, चालूच असते. वर्धापन दिन असतो ना तिचा, जेव्हा स्थापना केलेली आहे, नाशिकचे भटजी बोलवलेले, तेव्हा जे स्थापना केलेली आहे ना, त्या याला मग परत करतो वर्षातून, म्हणजे परत जो तिथीनुसार तिचं परत हां हे करतात.
स्थापना स्थापना. हां. म्हणजे स्थापनानुसार हा स्थापना करतात असं.
मग भंडारा वगैरे सर्व असतो, कार्यक्रम असतो.
भंडारा त्या दिवशी नवरात्रीमध्ये पण असतो.
हां हां, नवरात्रीमध्ये पण असतो. हां हां, अष्टमीच्या होमाचं आमचं जेवण म्हणजे जेव्हा झोपडं होतं तेव्हापासून आमचे माली सर म्हणून आहेत, ते देतात.
नवरात्रीमध्ये पण अष्टमीचा होम वगैरे जळवतो.
मग अजूनपर्यंत.
तुम्ही बघताय की लाईन चालूच असते 9 दिवस तर पूर्ण चालूच, सकाळ संध्याकाळ आणि आरती दोन्ही टाईम.
हां, चालू असते. हां हां हां.
आरती दोन्ही टाईम चालूच असते. माहिती द्या कोणी कोणी तुम्हाला मदत केली मंदिरासाठी आणि त्यांची नावं सुद्धा सांगा आम्हाला.
आम्हाला या मंदिरासाठी आमदार हितेंद्र ठाकूर आणि आमचे सर्वांचे लाडके सभापती आणि आमचे नगरसेवक पंकज चोरगे यांनी आम्हाला खूप म्हणजे मदत केली आणि आजपर्यंत ते सर्व आमच्या गावासाठी म्हणजे मदत करतच आहेत आणि आम्हाला मंदिर पण बांधून दिलं आणि समाज मंदिर पण त्यांनी बांधून दिलं. त्याच्याबद्दल मी त्यांचे म्हणजे आभार मानते की आज हे मंदिर होऊ शकत नव्हते, पण आज त्यांच्यामुळे झालं.
आणि आमच्यासाठी जे आमच्या देवीच्यासाठी रोजची सकाळची जी पूजा असते ते अनिल भाऊ, आमचे अनिल स्वर्गी, हे रोज सकाळी न चुकताना इथे पूजा करायला येतात. त्यांचे पण मी आभार मानते. कारण काही असलं आमच्या लग्न गावामध्ये पण जर लग्न असलं तरी ते लग्न लावायला येतात, पण लग्न लावतात तेव्हा भटजी असतात ते आपल्याकडनं पैसे घेतात 2000 3000, पण भाऊ आमच्याकडनं 1 रुपया पण घेत नाही. आणि जे मोठ्यातले मोठे भटजी आहेत ती पण जशी लग्नाची विधी करत नसतील तशी आमचे अनिल भाऊ पूजा करतात. त्यांचे पण मी आभार मानते का ते रोज सकाळी त्यांचं काम वगैरे सोडून ना इकडे देवीची पूजा करायला येतात. पहिले आमची देवीची मूर्ती छोटीच होती तेव्हा आम्हीच असे गावातलेच राहायचे. मग साडी वगैरे नेसवायचं काम मी करायची आणि माझ्या जोडीला ह्या छोट्या छोट्या पोरी राहायच्या. त्याच्यामध्ये मी माझ्यानंतर आत्तापर्यंत ही मुलगी म्हणजे साडी नेसवते. आता लग्न झालंय तरी तिकडनं देवीला साडी नेसवण्यासाठी ही अमिता भोवर वाड्यावरनं इकडे साडी नेसवायला देवीला आलेली आहे. आणि रोजची सकाळची आरती असते ते अनिल भाऊ करतात आणि संध्याकाळची सविता भोवर आणि संगीता वहिनी आमची आलेली नाही, ती येत असते आरतीला. आणि ही छोटा स्वरांश आहे तो येतो.
हा हा बघा बाहेर गेला आता.
हां. आणि झाडू पोछा करायला तुझे मावश्या येतात रोजचं, ते पण विसरत नाही. कंबर दुखो का काय पण दुखो, पण ते येणार म्हणजे येणार. आणि भांडी घासायचं काम रोजचं माझं असते, ते मी येऊन ना करून जाते.
ओके. मंदिरात यायचं तर ॲड्रेस आपण कुठून येऊ शकतो? नालासोपारा उतरून कसं?
नालासोपारावरनं कलम राजोली बस किंवा भुईगाव बस पकडू शकतात. तिकडनं निर्मल नाका आहे मच्छी मार्केट, तिकडनं शिवशंकर पाडा बोललं तर कोणी पण सांगेल, आवारच्या इथे आहे.
ओके.
एकविरा मंदिरच्या बाजूलाच आहे मंदिर.
हो.
पुढे पण एक एकविरा मंदिर आहे ना,
हां,
आणि हे मंदिर आहे ते?
हे महालक्ष्मी महालक्ष्मी मंदिर.
हे महालक्ष्मी मंदिर.
ओके.
आणि चारी बाजूनी घर आहेत आणि मधोमध आहे, मधोमध आहे मंदिर.
मधोमध मंदिर आहे.
म्हणजे एकदम घरासारखंच आहे, म्हणजे भरपूर नाहीत पण घरासारखंच मंदिर आहे.
ओके.
तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहेत आणि धन्यवाद सुद्धा.
सर्वांचे.
आणि असेच व्हिडिओ काढायला आमच्या मंदिराचे तुम्ही येत राहा, म्हणजे आम्हाला पण बरं होईल आणि आमच्या देवीचा प्रचार पण सगळीकडे होऊन जाईल.
हो.
हा, आम्ही येऊ, नक्की येऊ.
हा, नक्की या. महालक्ष्मी माते की जय.
गावचा परिसर तुम्हाला गाव दाखवतो.
मित्रांनो, आता आम्ही घरी पोचलो आहे. आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.